नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की येणाऱ्या वातावरणामध्ये बऱ्याचशा करपा रोगांचा असेल, शेंडे करपा आहे, त्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत असतो. तर कुठल्या कीटकनाशकाचे किंवा कुठल्या बुरशीनाशक चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला फायदेशीर ठरणार असेल, तर निश्चितच आज आपण म्हणाल की जे वन अँड ऑल सोल्युबल, म्हणजे या ठिकाणी आपण एकच जे बुरशीनाशक आहे हे आपण चांगल्या पद्धतीने सगळ्या करप्यांवरती काम करणार असेल तर कोणतं असेल, त्यासाठी पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच शेतकरी बांधवांनो, जे एक मोलिक्युल मी सांगणार आहे की जो आपल्याला जवळजवळ बऱ्याचशा करपा रोगांवरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला बायोस्टॅटचा जे रोको आहे तुम्ही या ठिकाणी आपल्याला वापरू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी काम करणार आहे. तर रोको या ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा जे येणारे अर्ली ब्लाईट असतील, लेट ब्लाईट सुद्धा असतील, किंवा आपण त्याला सुरुवातीला येणारा करपा म्हणतोय किंवा अंतर्ग्राउंड म्हणतोय किंवा शेंडी करपा म्हणतोय, ह्या बऱ्याचशा जे सुरुवातीपासून जे शेवटच्या स्टेजपर्यंत ह्या कधी पण ह्या मोलिक्युलचा, ह्या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला हा फायदेशीर ठरू शकतो. तर तो आपल्याला या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये वापरू शकता. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये रोकोचा वापर आपण या ठिकाणी असणारे जे फंगस आहे, जे फ्युजेरियम बुरशी आहे, त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून, पाटपाण्याच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी दोन्हीकडनं पण देऊ शकतो. त्यामुळे त्याचा बराचसा फायदा आपल्याला हा 100% होणार आहे. तर निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये रोकोचं जे असणारा जो मोलिक्युल आहे थायपेरॉन मिथाईल, हे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने काम करते. जमिनीमध्ये असणारे फंगस असतील, बुरशी आहेत, विल्टिंग असेल, त्याला निश्चितच चांगल्या काम करतं आणि वरून सुद्धा असणारा ज्या करपारोग आहे त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत असेल. निश्चितच हे करपारोगावरती रामबाण एकच आपल्याला जर चांगल्या पद्धतीने मोलिक्युल ठरणार असेल तर निश्चितच तुम्ही या ठिकाणी रोकोचा वापर तुम्हाला हा फायदेशीर ठरणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.